माऊलींकडे विचार नाही. न पाहे याती कुळाचा विचार. एक जनाबाई कीर्तनामध्ये पाठीमागे डोळे झाकून उभी राहणारी, पाठीमागे डोळे झाकून उभी ती जनी. तिला ज्ञानेश्वर महाराजांनी विचारलं होतं, जना काय करते तू? म्हटले मी काय करणार आहे, मी भांडी घासते नामदेवरायांच्या घरची. तर माऊलींनी सांगितलं होतं, जना तू अभंग कर. तिचं अंग शहारलं पा. तिने विचारलं होतं, ज्ञानेश्वर महाराज मी अभंग करेन माऊली, पण माझे अभंग गाणार कोण? तर माऊलींनी सांगितलं होतं, जना तुझे अभंग मी गाईन. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी तिचे अभंग गायले. आज ते अभंग कीर्तनाला इथले घेतले जाऊ शकतात. केवढी दूरदृष्टी माऊलींची. धरीला जनाबाई महाराजांचा अभंग, पंढरीचा चोर.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, हो धरिला पंढरीचा चोर, पंढरीचा चोर.
सगळ्यांना एकत्र करणारे ज्ञानेश्वर महाराज, त्यात चोखा महाराज असतील, नाही जात पाहिली. न पाहे याती संत जनाबाई, नाही जात पाहिली. मला असं वाटतं की या सध्याच्या एवढ्या भीषण झालेल्या महाराष्ट्र परत एकदा दंगलीच्या उंबरठ्यावर आहे महाराज. राजकारण्यांनी तो नेऊन ठेवला, तिथपर्यंत आणलाय. आता फक्त फक्त धक्का द्यायची कोणीतरी वाट आहे की महाराष्ट्र महाराष्ट्र पेटलाच म्हणून समजा. इतका प्रचंड द्वेष माणसां माणसांमध्ये राजकारण्यांनी सध्या पेरलेला आहे. मला असं वाटतं की त्याला उपाय म्हणजे वारकरी संप्रदाय आहे, त्याला उपाय म्हणजे. आणि मला असाही विश्वास वाटतो बरं का, हे वातावरण तात्पुरतं आहे. मला गॅरंटी वाटते अशी की अजून पाच वर्षांनी भेटा, हे सगळं संपेल आणि सगळं परत निर्मळ होईल, चांगलं होईल. कारण शेवटी महाराष्ट्र माऊलींचा आहे महाराज. शेवटी महाराष्ट्र न पाहे याती कुळाचा विचार. बाराशे शहाण्णव साली महाराष्ट्राची राजधानी देवगिरी नावाचा किल्ला होता. आणि त्या देवगिरी किल्ल्यावर शिखरावर अनेक शेकोटे पेटलेले दिसल्या. ज्याला दिसल्या त्याचं नाव होतं अल्लाउद्दीन खिलजी. तो महाराष्ट्र जिंकायला आला होता. आणि त्यांनी विचारलं होतं शेतकऱ्यांना, एवढ्या शेकोट्या कशा काय पेटल्या? तर इथले शेतकऱ्यांनी उत्तर दिलं होतं, शेकोट्या नाही, स्वयंपाक चाललाय. त्यांनी विचारलं होतं, इतक्या ठिकाणी कसं काय स्वयंपाक, सगळे सैनिक एकत्र जेवत नाही का? तर कुणीतरी त्याला उत्तर दिलं होतं, नाही जेवत, आमच्याकडे जाती असतात, कारण एक जात दुसऱ्याच्या पंक्तीला जेवायला जात नाही. जरी तिचं नाव जात असलं तरी पण जात नाही, कारण डोक्यातून ती जात नाही ना, ते थोडी अवघड जाणं जरासं, आहे की नाही? आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी ते त्याने तसं, आणि त्याचं एक वाक्य ते अल्लाउद्दीन खिलजीचं, तो असं म्हटला होता की जी महाराष्ट्रीयन लोक जेवायला एकत्र येत नाही ती लढायला कधीच एकत्र येणार नाही, कधीच लढायला ती एकत्र येणार नाही. आणि तसंच झालं, नाही आली ती एकत्र लढायला. त्यांनी महाराष्ट्र जिंकला. महाराष्ट्रावर का-, काळ्या पारतंत्र्याची छाया परत एकदा आली. मला असं वाटतं की आपण एक राहायला पाहिजे, नाही तर परत कुणीतरी अल्लाउद्दीन खिलजी टपून येईल. नाव बदललेलं असेल फक्त, आहे की नाही? तशा वृत्तीचं कुणीतरी असेल ना, आपल्या आपल्यामध्ये फूट करून. आणि त्याला उतारा, त्याला उपाय, त्याला औषध म्हणजे ज्ञानेश्वर महाराज. न पाहे याती कुळाचा विचार. कोणीतरी भगीरथ काळे इथं कीर्तन करतोय, कोणीतरी किरण महाराज गोसावी, कोणीतरी रोहिदास मते पाटील नावाचा मनुष्य कोणीतरी साथ करतोय. ही एकी दिसते तुम्हाला, हे माऊलींचे उपकार आहेत, लक्षात ठेवा. आम्ही ना ही इमा योगेश महाराज, हे तुकारामांना, तुकारामांना तर आमच्या वडिलांचे मित्र आहेत, दादांचे मित्र आहेत. वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष एकत्र राहिलो महाराज, कसलाच विकल्प नाही, एका दोरे एक एक कणाचा देखील विकल्प नाही. का तर एकाच विचाराने की आपण माऊलींचे आहोत आणि त्यांनी नाही जात पाहिली. न का पाहे याती कुळाचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्याला काही आज्ञापत्र काढली, त्यातला आज्ञापत्रातला एक उतारा, एक वाक्य छत्रपती शिवाजी महाराज म्हटले होते की सेनापती असो, पंचहजारी असो, नाही तर सात हजारी, म्हणजे ज्याच्या ताब्यात सात हजार सेना आहे तो असो, नाही तर पाच हजार सेना आहे तो असो, त्यांनी स्वतःचा स्वयंपाकी आचारी ठेवायचं नाही, त्यांनी जेवायचं सगळ्यासोबत. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आहे की नाही? एक राहणं गरज आहे, गरज आहे, आवश्यकता आहे. आणि तो एक ठेवणारा महात्मा म्हणजे ज्ञानेश्वर महाराज. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई, भलती या भावी शरण जाता भेटी, पाडितसे तुटी जन्मव्याधी. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. झालेली सेवा देवाचरणी, श्री दंताळेश्वर महाराजांच्या चरणी, श्री हनुमंताच्या चरणी, श्री पांडुरंगाच्या चरणी समर्पित करतो. नाथरायांच्या चरणी झालेली सेवा समर्पित करतो. या ठिकाणी आदरणीय हरिभक्तीपरायण योगेश महाराज यांची पवित्र पावन उपस्थिती आहे. तिघा कलाकारांनी महाराष्ट्रातली नामवंत ख्यातनाम गुणवान आहेत हे, यांनी आज खूप गोड साथ केली, फार चांगल्या चाली म्हटल्या. तिघांना मी खूप धन्यवाद देतो. आजचं संत सेवा सौजन्य ज्यांचं आहे श्री गणपत पुंजाजी आव्हाड, श्री विलासभाऊ पुंजाजी आव्हाड आणि आजची पंगत ज्यांची होती ते रामदास नरहरी कांडेकर. रोजच्या ज्या ज्या सेवा असतील, कोणी बैठका टाकत असेल, कोणी काकडा करत असेल, कोणी हरिपाठ करत असेल, तुमच्या सगळ्यांच्या सेवा अत्यंत मूल्यवान आहेत. तुमच्या सगळ्यांच्या सेवांना मी नमस्कार करतो. आंधळे महाराज असतील, आमचा शुभम असेल, आमचं दातली महिला भजनी मंडळ असेल, पुरुष भजनी मंडळ असेल, परिसरातून पंचक्रोशीतून आलेली आपण सगळी वारकरी संप्रदायावर, कीर्तनकारावर, कीर्तनावर प्रेम करणारी मंडळी आणि ही सेवा ज्यांनी माझ्याकडे दिली ते आदरणीय श्री भाबड सर, तुम्हा सगळ्यांना मी नमस्कार करतो, जय हरी करतो आणि ही सेवा देवाच्या चरणी समर्पित करतो. आणि थांबतो. ज्ञानबाई एका जनार्दनी पाय वंदितसे, पाय वंदितसे, एका जनार्दनी पाय वंदित ना.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदित, एका जनार्दनी पाय वंदित, एका जनार्दनी पाय वंदित.
न पाहे आती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई, भक्त करुणा कर ज्ञानाबाई.
न पाहे आती कोळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई, भक्त करुणा कर ज्ञानाबाई.
भक्त करुणा कर ज्ञान विठ्ठल जय जय.